केंद्र सरकारच्या नव्या हिट अँड रन कायद्याच्या विरोधात देशभरातील ट्रक चालकांनी संप पुकारला होता आणि त्याचा परिणाम जीवनावश्यक वस्तूंवर होण्यास सुरुवात झाली होती. मी सध्या ए पी एम सी मार्केटवर या ठिकाणी आहे. या ठिकाणी देखील या संपाचा परिणाम होताना आपल्याला पाहायला मिळतोय. काल रात्री हा संप जरी मागे घेण्यात आला असला तरी देखील जे शेतकरी आहेत त्यांनी आपला माल जो आहे तो या ए पी एम सी मार्केटमध्ये सध्या तरी पाठवलेला दिसत नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. प परराज्यातून येणारा जो माल आहे त्याच्यावरती तब्बल पन्नास टक्के तर आपल्या राज्यातूनच येणारा जो माल आहे भाजीपाला त्यावरती तब्बल पंचवीस ते तीस टक्के परिणाम झालेला आहे आणि त्याचमुळे आवक ही तब्बल दीडशे ते दोनशे गाड्यांनी कमी झालेली आहे. आवक घटल्याने दरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढ झालेली आहे. तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांनी प्रत्येक भाजीचे दर हे वाढलेले या ए पी एम सी मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. रात्री उशिरा हा संप मिटला असला तरी देखील आवक कमी झाल्याने दर हे जे आहे ते वधारलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकूणच जीवनावश्यक वस्तूंवर परिणाम होत असल्याने केंद्र सरकारने देखील तात्काळ ट्रक चालकांसोबत बैठक घेत हा संप जो आहे तो मिटवला आहे. तुर्तास या हा जो कायदा आहे त्याची अंमलबजावणी न करण्याचा निर्णय केंद्राने घेतला आहे आणि ट्रक चालकांनी या निर्णयाचं प-, स्वागत करत आपला संप जो माग जो आहे तो मागे घेतलेला आहे आणि तो आज मात्र त्याचा परिणाम जो आहे तो ए पी एम सी मार्केटवरती देखील झालेला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणावरती आवक घटलेली आहे आणि दरामध्ये तब्बल पंचवीस ते तीस टक्क्यांनी वाढ झालेली पाहायला मिळते. Siddhesh Mhatre, Saam T V, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.